बाजारपेठेमध्ये कोल्हापुरी गुळाला मोठ्या प्रमाणावरती मागणी आहे. तसेच कोल्हापुरी गुळाचा दर्जा सुद्धा बाजारपेठेमध्ये आपले वेगळे स्थान जपून आहे. मात्र सध्या जाणवत असलेली मजुरांची कमतरता, गुळाला मिळत नसलेला हमीभाव, सर्व दूर पसरलेले साखर कारखान्यांचे जाळे, उत्पादन खर्चाचा बसत नसलेला ताळमेळ यामुळे पश्चिम पन्हाळ्यातील गुऱ्हाळघरांना घरघर लागली आहे. काही ठिकाणी गुऱ्हाळघरे पूर्णतः बंदच आहेत, तर काही गुऱ्हाळघरे आपले अस्तित्व मोठ्या चिकाटीने टिकून आहेत. काही वर्षांपूर्वी वारनूळ, पुनाळ, माजनाळ यासह परिसरातील विविध गावांमध्ये 5 ते 10च्या संख्येने असणाऱ्या गुऱ्हाळघरांपैकी अवघे 1 ते 2च गुऱ्हाळघर सुरू असल्याचे पाहावयास मिळत आहे. सध्या पश्चिम पन्हाळा परिसरात सुरू असणाऱ्या गुऱ्हाळघरांमध्ये बहुतांशी परप्रांतीय मजुरांच्या भरवशावरती हा व्यवसाय सुरू आहे. मात्र या मजुरांचा भरवसा नसल्याने हा व्यवसाय सध्या बेभरवशाचा बनला आहे. त्यामुळे कोल्हापुरी गुळाला बाजारपेठेमध्ये वेगळे स्थान मिळवून देणारी गुऱ्हाळघरे टिकवण्यासाठी केमिकल विरहित, साखर विरहित तसेच सेंद्रिय गुळ निर्मितीसाठी शासनाने विविध स्तरावरती पुढाकार घेणे गरजेचे बनले आहे.